कल्याणला घडलेल्या घटनेवरून उबाठाला आलेला मराठी माणसाचा पुळका आज देवेंद्र फडणवीसांनी झटक्यात उतरवला. अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीनं कळवीकट्टे आणि देशमुख नावाच्या मराठी माणसांना गुंडांकरवी केलेली मारहाण आणि त्यावरून मग संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी राजकारण सुरू केलं होतं. त्यांना विधानसभा निवडणुकीनंतर आता हिंदुत्व आणि मराठी माणूस आठवायला लागलाय. मग येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या किंवा राज्यातल्या इतर पालिकांच्या निवडणुकांवरती डोळा ठेवून आता उबाठा गट अशाच मुद्द्यांचा आधार घेऊन जनाधार चाचपट चाचपणार हे स्पष्ट झालंय. म्हणजे आधी दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा काढला, त्यावरून राजकारण केलं आणि आता पुन्हा एकदा कल्याणच्या घटनेवरून मराठी माणसाला चुचकारण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. मात्र त्यांचे हे दोन्ही प्रयत्न चाणाक्ष देवेंद्र फडणवीसांनी मोडून काढले. माजोरड्यांचा माज उतरवणार, महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच आहे अशा शब्दातच देवेंद्र फडणवीस विधान परिषदेत बोलले आणि त्या अखिलेश शुक्लाला निलंबित करण्याची घोषणा सुद्धा केली. मुद्दा मराठी माणसाचा असो किंवा हिंदुत्वाचा, चुकीला माफी नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिले. आगामी काळात मुंबई महापालिका जिंकायची या दृष्टीनं आता महायुतीनं कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे उबाठानं मुंबई महापालिकेत एकला चारोलेचा नारा दिलाय. मग तो नारा प्रत्यक्षात आणायचा असेल तर मग मात्र हिंदुत्वाची कास धरावी लागेल, मराठी माणसाला पुन्हा एकदा चुचकारावं लागेल हे ध्यानात आल्यानं उबाठानं तशी तयारी सुरू केली आहे. पण आता त्याला मतदार राजा कितपत सिरियसली घेणार हाही प्रश्न आहे. गेल्या पाच वर्षात माझ्यावर, माझ्या परिवारावरती कितीतरी खालच्या पातळीवरती आरोप झाले, मात्र त्या सर्वांना मी माफ करतोय असं सांगत कालच म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून दिला होता. कल्याणला झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे असं सांगत फक्त फडणवीस थांबले नाहीयेत तर थेट कारवाई करत त्यांनी मराठी माणसाच्या मनाला सुद्धा जिंकलंय. महाराष्ट्र मराठी माणसाचाच आहे हे ठामपणे बोलत असताना त्यांनी मुंबईतला मराठी माणूस वसई विरार कल्याण डोंबिवलीपर्यंत का फेकला गेला या प्रश्नाचं उत्तर भाई जगताप यांच्याकडून मागितलं. फक्त वल्गना करून चालत नाही तर सत्यही पाहायला लागतं असं म्हणत त्यांनी ठाकरे गटाला चिमटा सुद्धा काढला. आजही मराठी माणूस तीनशे फुटांच्या घरात राहतोय आणि परप्रांतीय आलिशान घरात राहत आहेत, याला जबाबदार कोण असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि येत्या महापालिका निवडणुकीत ठाकरे गटाला मराठी माणसावर झालेल्या अन्यायाबद्दल घेरलं जाणार हे स्पष्ट केलं. त्यामुळे ठाकरे गटाची हिंदुत्व मराठी माणूस असलेल्या मुद्द्यांवरती भिस्त असली तरी सुद्धा त्यांना आता अत्यंत कटू आणि बोचणाऱ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. विशेष म्हणजे मराठी माणसाला मुंबई का सोडावी लागली या प्रश्नाचं उत्तरही त्यांना द्यावं लागणार आहे. राज्याचं मंत्रिमंडळ जाहीर झालं आहे पण अद्याप खातेवाटप झालेलं नाही. अशा स्थितीत सगळ्या वादग्रस्त मुद्द्यांवरती ठाम भूमिका घेऊन मुख्यमंत्र्यांनी पुढची पाच वर्ष कसा राज्यकारभार केला जाईल याचे संकेत जनतेला दिलेत. कल्याणच्या घटनेबाबत बोलायचं झालं तर काय झालं, कशी मारहाण झाली आणि त्यानंतर मराठी माणसांनी मोर्चा काढला, व्यापाऱ्यांनी बंद ठेवणार असं सांगितलं, कोणी काय खायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि त्यावरून अशा घटना घडत असतील तर त्याला माफी नाहीये असं सांगत फडणवीसांनी मराठी माणसाला न्याय देण्याचं काम केलं. आता उबाठाची पंचायत झाली.
हिंदुत्वाचा मुद्दा काढला तर त्यावरती महायुती लगेच उत्तर देते. म्हणजे कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बोलताना हिंदुत्व म्हणजे काय टी शर्ट आहे का कधीही बदलायला असं सांगत उबाठा गटाला चिमटे काढले होते. अजित पवारांनी तो मोठ्या बापाचा असला तरीही त्यावर कारवाई करणार असा घेतलेला पवित्रा आणि आजचा बीडचा मुद्दा असो किंवा कल्याणचा, मुख्यमंत्र्यांनी त्यावर घेतलेली कठोर भूमिका आता उबाठाच्या पोटात गोळा आणणारी आहे. Well played but hard luck असं उबाठासाठी म्हणावं लागेल. आता कोणत्या मुद्द्यावरती उबाठा सेना मुंबई महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जातं हे पाहावं लागेल. उबाठानं मुंबई महापालिकेला कोणत्या मुद्द्यावरती लढावं असं तुम्हाला वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दलही धन्यवाद.